अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा उद्या 21 जुलै 2024 वार रविवार, अत्यंत महत्त्वाचा आणि सर्वात मोठा दिवस, ज्या दिवसाची आपण संपूर्ण वर्षभर आतुरतेने वाट बघत असतो. आपल्यापैकी सगळ्यांनाच माहिती असेल, कारण आपण सगळ्यांनी 21, 11 किंवा 7 दिवस अगोदरपासून त्या दिवसाची तयारी करत असतो. बघा उद्या आहे आषाढ महिन्यातील पौर्णिमा तिथी, ज्या पौर्णिमेला आपण गुरुपौर्णिमा असं म्हणतो. उद्याचा दिवस हा प्रत्येक गुरु शिष्याच्या नात्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. प्रत्येक शिष्याने गुरुला प्रसन्न करण्यासाठी काही विशेष उपाय करायचे आहेत, काही सेवा करायच्या आहेत. ज्यांनी अजूनही आपले काही उपाय आणि सेवा बघितल्या नसतील तर त्यांनी मागचे व्हिडिओ आवर्जून बघा. त्यामध्ये मी गुरुपौर्णिमेविषयी गुरुपद कसं मिळवावं किंवा गुरुपौर्णिमेच्या दिवशी कुठला मंत्र म्हणायचा आहे, गुरूंना प्रसन्न करण्यासाठी कुठली सेवा करायची आहे, गुरुपौर्णिमा जी आहे ती कशी साजरी करायची आहे, शुभ कालावधी कुठला आहे, हे सगळं काही मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे, तर तिथे जाऊन तुम्ही अवश्य बघा. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उद्या असणाऱ्या गुरुपौर्णिमेचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे, जो प्रत्येक आईला, प्रत्येक महिलेला आपल्या मुलांसाठी करायचा आहे. बघा उद्याच्या दिवशी हा एक उपाय जर तुम्ही तुमच्या मुलांसाठी केला तर तुमच्या मुलांच्या म्हणजे तुमच्या मुलांच्या पाठी काही जर बाधा असेल तर ती नष्ट होईल. तुमच्या मुलांना कुठलीही एखादी वाईट शक्ती त्रास देत असेल तर ती वाईट शक्ती नष्ट होईल. तुमच्या मुलांना कुणाची नजर लागलेली असेल, म्हणजे कुठलाही जर नजरेचा दोष असेल तर त्यातून निवारण होईल. तुमची मुलं अभ्यास करत नसतील, व्यवस्थित खात पीत नसतील, तुमचं ऐकत नसतील, सतत चिडचिड, सतत रागराग करत असतील तरी या उपायाने तुमच्या मुलांमध्ये असंख्य पटीने तुम्हाला लाभ होताना दिसेल. हा एक उपाय केल्यानंतर तुमच्या मुलांना लागलेली संपूर्ण नजर निघून जाईल. बऱ्याच वेळा बाहेर गेल्यानंतरच नजर लागते असं नाही, आपण जेव्हा घरात असतो तेव्हा आईचीही मुलांना नजर लागू शकते. आपल्या मुलांनी सुंदर दिसलं किंवा सुंदर कपडे घातले तर आपण म्हणतो ना की माझीच नजर माझ्या लेकाला नको लागायला. नजर बाधा ही सर्वात वाईट बाधा समजली जाते. जेव्हा एखाद्या व्यक्तीची किंवा आपल्या घरातीलच एखाद्या सदस्याची नजर आपल्या मुलांना लागते तेव्हा मुलं खाणंपिणं सोडून देतात, सतत आजारी पडतात, सतत चिडचिड करतात, कशातच त्यांचं लक्ष लागत नाही, बऱ्याचशा गोष्टी घडतात आणि मग आपण नजर काढण्यासाठी असंख्य उपाय करत असतो. तर बघा आत्ता जो उपाय तुम्हाला सांगणार आहे, उपाय किंवा सेवा म्हणा, पण तुम्ही जर गुरुपौर्णिमेच्या दिवशी ही सेवा किंवा हा उपाय जर केला तर 100% असा तुमच्या मुलांना लाभ होईल. तुमच्या मुलांमध्ये असणारी सर्व वाईट शक्ती जी आहे ती नष्ट होईल. हा उपाय तुम्ही उद्याच्या दिवशी दिवसभरात कधीही करू शकता. संपूर्ण पौर्णिमा तिथीमध्ये सकाळपासून रात्री 12च्या आतपर्यंत तुम्ही कधीही हा उपाय करा. सगळ्यात पहिले या उपायासाठी तुम्हाला तुमच्या मुलांना एका जागी बसायला सांगायचं आहे. जर मुलं 2 असतील, मुलं 3 असतील तर प्रत्येकासाठी वेगळा सेपरेट उपाय करायचा आहे. एका वेळी जे साहित्य आणि जे सांगते ते एकाच मुलासाठी तुम्हाला करायचं आहे.
आता सगळ्यात पहिले काय करायचं, एका टोपामध्ये किंवा एका छोट्याशा टोपशीमध्ये थोडेसे अख्खे तांदूळ घालायचे. यात मीठ हळद काही नाही, तेल वगैरे काही नाही, फक्त पाणी आणि अख्खे तांदूळ घालायचे. ठीक आहे. त्यानंतर याचा थोडा भात शिजवून घ्यायचा. भात शिजला तो थोडासा थंड झाला की त्यानंतर तो भात जो आहे तो टोपातून एका पुठ्ठ्यावरती किंवा तुमच्याकडे जर एखादं वाळलेलं पान असेल तर त्याच्यावरती, जर तुमच्याकडे यूज अँड थ्रोवाली एखादी प्लेट असेल तर त्याच्यावरती तो जो भात आहे तो काढून घ्यायचा. त्यानंतर त्या भातावरती थोड्याशा मोहऱ्या घालायच्या, ज्या काळ्या रंगाच्या मोहऱ्या असतात ह्या मोहऱ्या घालायच्या. यावरती एक अख्खी फुलवात ठेवायची. फुलवात तुपात बुडवून किंवा तेलात बुडवून घ्यायची आणि त्यानंतर या मोहरीवरती, म्हणजे भात ठेवला त्यावरती मोहरी घातले आणि त्यावरती ही फुलवात घालायची. फुलवात लगेच प्रज्वलित करायची नाही, फक्त ती भिजवून तुपात किंवा तेलात भिजवून ती तिथे ठेवून द्यायची. त्यानंतर अख्ख्या 7 काळ्या मिऱ्या घ्यायच्या. काळी जी मिरी असते त्या अख्ख्या 7 काळ्या मिरी घ्यायच्या. सगळ्यात पहिले तुम्हाला तुमच्या मुलांचं नाव, उजव्या हातात ह्या काळ्या मिऱ्या घ्यायच्या, तुमच्या मुलांचं नाव घ्यायचं. तर माझ्या मुलाचं नाव आहे साईच्छा, तर तुम्हाला तुमच्या मुलीचं नाव घ्यायचं आहे साईच्छा आणि म्हणायचं आहे की माझ्या साईच्छाच्या आयुष्यातील सर्व इडापिडा, संकट, दुःख यांचं निवारण होऊ दे आणि माझ्या मुलीची भरभरून प्रगती होऊ दे. आजपासून तिच्यातील सगळी नकारात्मक शक्ती नष्ट होऊ दे, कुणाची नजर लागलेली असेल तर ती देखील संपून जाऊ दे, असं म्हणायचं. आणि ह्या ज्या 7 काळ्या मिऱ्या आहेत त्या भातावरती ठेवून द्यायच्या. इतकं करून झालं की त्यानंतर त्यावरती ठेवलेली फुलवात प्रज्वलित करायची आणि ती प्लेट, पुठ्ठा किंवा पान जे काही घेतलं असेल ते आपल्या असं दोनही हातावर घ्यायचं. त्यानंतर हा उतारा जो तयार केलेला आहे तो तुमच्या मुलांवरून वरपासून त्यांच्या डोक्यापासून ते पायापर्यंत तो 7 वेळा उतरवायचा. किती? 7 वेळा उतरवायचा. 7व्या वेळा जेव्हा उतरवाल तेव्हा तो पायापासून असाच घराच्या बाहेर घेऊन जायचा. ठीक आहे. घराच्या बाहेर घेऊन गेल्यानंतर तिथे थोडीशी अशी काही जागा असेल किंवा बाल्कनी पण असेल, तुम्ही कचरा कुंडी किंवा काहीतरी बाहेर घेऊन जाऊ शकतात, म्हणजे काही रिकामा डब्बा असेल त्यात हा उतारा टाकून द्यायचा. जर आजूबाजूला मोकळी जागा असेल तर तिथे ठेवून द्यायचा. घरात येण्यापूर्वी स्वच्छ हात पाय जे आहेत ते धुवायचे आणि त्यानंतर मग घरात प्रवेश करायचा. घरात प्रवेश केल्यानंतर मुलांना स्वच्छ स्नान करायला लावायचं. मुलं जे स्नान करणार असतील त्यामध्ये एक चिमूटभर पिवळी हळद घालायची, एक चिमूटभर मीठ घालायचं. त्यानंतर त्यामध्ये थोडंसं गंगाजल आणि गोमूत्र घालायचं. गुलाबाच्या जर पाकळ्या असतील तर आवर्जून गुलाबाच्या पाकळ्या घालायच्या आणि त्या पाण्याने, त्या तीर्थाने मुलांना स्नान करायला लावायचं. हा उपाय जर तुम्ही गुरुपौर्णिमेच्या दिवशी केला ना, 100% तुमच्या मुलांना याचा असंख्य पटीने लाभ होईल. तुमच्या मुलांमध्ये असणारी जी काही नकारात्मक शक्ती आहे ती नष्ट होईल, बाधा इडापिडा सगळं संपून जाईल.
बघा, अत्यंत प्रभावी उपाय आहे. तुम्ही महिन्यातून प्रत्येक पौर्णिमेला हा उपाय करू शकतात किंवा आता ही गुरुपौर्णिमा विशेष पौर्णिमा आहे, त्या विशेष पौर्णिमेला देखील तुम्ही हा उपाय करू शकतात. मुलांच्या प्रगतीसाठी, मुलांच्या यशासाठी हा खास उपाय आहे. आता जर तुम्हाला दोन मुलं आहेत, एक मुलगी आणि एक मुलगा आहे, तर याच्यासाठी तुम्हाला दुसऱ्या एका वाटीत किंवा दुसऱ्या एका टोपात दुसरा भात शिजवून घ्यायचा आहे. सांगितलेलं साहित्य जे आहे ते डबल पुन्हा घ्यायचं आहे. एका मुलासाठी करून झाला की मग दुसऱ्या मुलासाठी सेम साहित्य घ्या, सेम पद्धतीने दुसऱ्या मुलासाठी करा. अशा पद्धतीने तुम्हाला सेपरेट सेपरेट हा उपाय करायचा आहे. अत्यंत साधा सोपा उद्याच्या पौर्णिमा तिथीचा मुलांसाठी करायचा हा खास उपाय आहे. प्रत्येक आईने हा उपाय आपल्या मुलांसाठी आवर्जून करा. बऱ्याच वेळा तुमच्या कंप्लेंट्स असतात, बऱ्याच वेळा मेसेजेस असतात, पर्सनली फोन असतात की ताई माझी मुलं खूप हट्टीपणा करतात, खूप रागराग करतात. तर त्या सगळ्यांनी उद्याच्या दिवशी हा उपाय आवर्जून करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.